नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसागर, गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025. अमरावती लोकरंग. दिव्यांगाचा जिल्हा कचेरीवर मोर्चा. जीवनावश्यक मागण्यांसाठी धडक, अधिकाऱ्याशी तू तू मैं मैं, पोलिसांची मध्यस्थी. लोकसागर प्रतिनिधी, अमरावती जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. दिव्यांगांच्या जीवनावश्यक मागण्या अजूनही शासन स्तरावर प्रलंबित आहे. बुधवारी अपंग जनता दलाच्या नेतृत्वात शेकडो दिव्यांग बांधवांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. दरम्यान गर्ल हायस्कूल चौकातील दयासागर ते जिल्हाधिकारी कार्यालय असा दिव्यांग बांधवांनी भर उन्हात मोर्चा काढला. यावेळी तीव्र घोषणा देत शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला होता. मागण्या पूर्ण करा, अन्यथा हटणार नाही, वेळ पडली तर जेलमध्ये जाऊ, असा इशारा यावेळी देण्यात आला होता. यावेळी पोलिसांच्या मध्यस्थीने आंदोलक व प्रशासन यांच्याशी चर्चा घडवून आणली. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलने मागे घेण्यात आले. यावेळी काही काळ वातावरण चांगलेच तापले होते. दिव्यांगांचा जलद गतीने विकास व्हावा यासाठी केंद्र व राज्य शासनाने वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. त्या योजनांचा लाभ दिव्यांगांना मिळावा याकरिता शासनाने शासन निर्णयही निर्गमित केले आहे. परंतु काही अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या योजना सवलतीपासून दिव्यांग बांधव वंचित राहत असल्याचा आरोप अंश जनता दलाने केला आहे. दिव्यांग बांधवांना जगण्यासाठी कोणताही पर्याय उपलब्ध नाही, रोजगार व्यवसायासाठी कर्ज मिळत नाही, राहण्यासाठी घरे नाही, अशा अनेक समस्यांना घेऊन दिव्यांग बांधव आज जगत आहेत. त्यामुळे दिव्यांग बांधवांचा शासनावर रोष पाहायला मिळत आहे. बुधवारी दुपारी अपंग जनता दल संघटनेचे अध्यक्ष शेख अनीस यांच्या नेतृत्वात दिव्यांग बांधवांनी जन आक्रोश मोर्चा काढला. दयासागर चौक येथून मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी शिष्टमंडळाने आपल्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत मार्फत शासनाला सादर केले. यावेळी सुधाकर काळे, राजीक शाह, मयूर मेश्राम, धनश्री पटोकार, रहल वानखडे, जहीर खान, अब्दुल समीर, कांचन कुकडे, शेख बब्बू, शेख रुस्तम, अजय बाहरवाघ, प्रभाकर राऊत, राजेंद्र घाटोळे, प्रमोद शेबे, निकिता कावरे, मो. राजिक, नसीर बेग, मो. इलियास, फारुख शाह, सुनील दिगडे, अनवर शाह, अमोल इटवाले, राजेश पटोकार, सुरेश वैष्णव आदी दिव्यांग बांधव उपस्थित होते. आंदोलकांची अधिकाऱ्यासोबत तू तू मैं मैं. दिव्यांग बांधवांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे पोहोचला. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी पोलिसांकडे आग्रह केला. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी उपस्थित नसल्याचे आंदोलक संतप्त झाले. यावेळी अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मात्र अधिकारी व आंदोलकांमध्ये काही वेळ तू तू मैं मैं झाली. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीने आंदोलक शांत झाले. यावेळी संघटनेने निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन केले. या आहेत दिव्यांगांच्या मागण्या. संजय गांधी निराधार योजनेचे मानधन तत्काळ अपंग निराधारांच्या खात्यात जमा करण्यात यावे. अपंग निराधार योजनेचे मानधन दरमहा 6,000 करण्यात यावे. निराधार योजनेसाठी राज्य शासनाने सुरू केलेली डीबीटी प्रणाली रद्द करण्यात यावी. अपंग निराधारांना अंत्योदय योजनेमध्ये त्वरित समाविष्ट करण्यात यावे. शासन नियमानुसार विनाअट घरकुल योजनेत समाविष्ट करण्यात यावे. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद व ग्रामपंचायतमधील अपंगाचा 5% निधी तात्काळ खर्च करण्यात यावा. दिव्यांगांनी घेतलेले जिल्हा परिषद बीज भांडवल योजना व अपंग वित्त व विकास महामंडळाचे कर्ज माफ करण्यात यावे. अपंगांना रोजगार हमी योजनेत काम देण्यात यावे. निराधार योजनेसाठी राज्य शासनाने सुरू केलेली डीबीटी प्रणाली रद्द करण्यात यावी. अनुशेष मधून नियुक्ती मिळवलेले दिव्यांग प्रमाणपत्रावर लाभ घेणाऱ्या बोगस अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी ची फेरपडताळणी करण्यात यावी. बचत गटांना 5 लाख रुपयेपर्यंत अनुदान योजना सुरू करण्यात यावी. बीज भांडवल योजना बँकांना मंजूर करण्यासाठी बंधनकारक करण्यात यावे. स्वयंरोजगारासाठी महानगरपालिका, नगरपालिका व ग्रामपंचायत हद्दीमध्ये 10 बाय 10ची जागा देण्यात यावी. धन्यवाद.